का आता भाजी शिजली काही?
शिजलं आता शिकत.
घे आता शिजवून घेतलंय तर आता करा भाजी.
पीठ आणायला लावलंय की मी करून थोडस.
पीठ आणा म्हणलंय की मी जाऊन थोडं.
जानू मावशीच्या आता घरात काय पीठ नाही, काय खात्यात काय माहिती.
बया, अगं संपलं नेहमी आता बोल.
हो.
आला वाजता लय खमंग यायला.
हा मग.
हो.
उकड चाललंय.
तुम्हाला देत असेल की.
भाकरी करायच्या का काय पीठ पातेल्यात घेऊन आलात?
आता आणलंय का ना?
आता आणल्याचीच मानून घेते ग.
हो. हा, ते आणलंय तेच मानून घेते.
पीठ कशाला आणली ती?
भीक मागून घे म्हणली माय.
थोडस भाजी टाकायचं नाही बाई भाजून.
मम्मी, त्या मोठ्या पातेल्यातच होतं का?
भीक तर डायरेक्ट तुला काय म्हणले, आणलंय तर भीक मागून घे तिला.
हो हो हो, घ्या भीक मागून घ्या, नाही तर काय.
कबा म्हणले ग बाई मला.
घ्या माय पळी.
हा कामाचं बघा इकडे पटापटा उरकायचं बघा. ते मसाला बिसाला काय वाटायचं राहिला असेल ते बिरांचं आणखीन बघा.
काय वाटायचं असलं तर वाटा पटापटा.
हो का, आम्ही आमचं आमचं काम केलंय सगळं. आता ती मावशी, मावशीच्या सुनाचं
बरं, आता काय राहिलंय कुणाचं?
भावड्या तुला पीठ आणायला लावलं होतं की रे वागा?
आणि खाबावानी आगोपायाच्या
आणलंय की.
ज्वारीचं.
बाईचं काम आहे, बाकी आमचं काही नाही आता.
बरं.
मामी मामी ते आंबारी मसाल्याचं आणि ते कुठे आणलंय का?
ठीक आहे, आपल्या इथं जवळ आणलं की सगळं.
ते पुढे आंबारी मसाला ते मग नाही आणलं.
ते भरणी घरी ते मी टाकीत नाही भाजीमध्ये.
ह्याच्यामध्ये टाकायचंय पण ना, पण ते
मग आणायला लावा ना तुम्ही, ती भरणीच आणायला लावा.
झार भरणे आणा तुम्ही.
पळी घ्या भाऊ, इकडं पळी घे.
बाय.
मांडणीला आहे ना त्या मसाल्याची भरणे आहेत, मसाल्याचे पुढे आहेत.
ते शाबू, घरकुल, आंबा, ते सगळं नाही का पुढे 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 वरी भरणी हाय रॅकला ती आण.
त्या
बाई, किती सामान हाय वा.
कसे पळते दोघं.
तरी बी ह्याला कमीच पडायलंय.
खाया कसं चांगलं लागत आहे.
मग तेवढंच आम्ही बी सामान आणलंय की.
शिजलंय का बघा आधी मऊ.
दे खायला.
सुनबाला बघायला लावा, शिजलंय का नाही ती?
ओले पळायली.
सुनबाईला डॉक्टरने सांगितलंय खाऊ नका म्हणून.
नाही बघ घ्या सुन.
सपक सपक सपक.
कसलंच खाऊ नका म्हणले.
सपक खा म्हणला बरं डॉक्टर.
काय नाही सांगितलं.
सपक खा म्हणला डॉक्टर.
सपक नाही ना काय नाही म्हणला. उगा आपलं ते काय बी चरबटवणी बोलतोय.
बघा.
माझ्या नावचं घे, माझ्या नावचं
ओय, खरं खरं सपक फक्त
ऐ!
ह्यात नुसते हड्डी आहे.
शिकत नाही.
घ्या घ्या भाजी सामान उरकत घ्या.
दोघ जण हलक्या आता.
ते पीठ पीठ ते पीठ
ए प्लेटीत घे हे.
करायच्या आधी खायच लागले बाबा.
साडे
ए बाबा, पाणी काढ का तुम्हाला थोडं?
खाऊ नको ना.
मग नको ना काढू.
ती माझा, ती माझा, ती
तिला काढून ठेवतो तुझं तुझ्याला.
तुझ्याला काढते थोडं.
माझा.
पाणी पाणी टाकून देते.
माई टंबले टंबले.
पीठ भाजायला मला काहीच नाही करावं लागणार, पातेल्यातच भाजू का?
बस.
तेलातच सोडते.
तेल उकळून द्या ना, तेल उकळलं की त्याला सोडा पीठ.
ते रामाला जर कळलं का नाही मटण खाल्लंय अगर चिकन खाल्लंय ते लय बोलून पुन्हा मग.
नाही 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 नाही,
ते तुमच्या भातात आहे आता, ते कंट्रोल करायचं घ्या.
ते तुझ्या हातात आहे तुझं.
मग ते मला सांगायची गरज नाही, तुम्ही खान बिक म्हणायचं तुम्हाला.
कशाला म्हणत बसता आम्ही?
हां
काहीच नाही आम्हाला म्हणायची गरज कुणाला कुणाला
आम्ही त्या गोष्टी बाबत तुमची अजिबात माया करणार नाहोत.
मला रे
आता तुम्ही तुमचा
नावतच नाही.
बाबा बांगाले बाबू.
जीव तुमची तुम्ही सांभाळायचा.
आपल्या आपल्या जीवाची कशी कशी तर ही करायची.
काशी.
पोळण
तुम्हाला आता घरी
हा.
जिबीला, जिबीला पोळण नीट खा.
गेल्यानंतर भात वरण करून देते, दही आणाई.
त्यात तूप टाकून चांग नाही उलट दही आणाय, नाही एखाद्या वेळेस दूध पिदा आणाय.
जिबीला पोळण.
काय मगाच मी खाल्लं मरणाचं वरण भात खाल्ला आहे.
हा.
इकडं बघा सासू सुनाकड.
आता खाल्ला थोडा फक्त खायचा नुसता.
गोळ्या औषधानं पुन्हा भूक लागती.
पुन्हा गोळ्या औषधं खाल्ल्यावर पुन्हा अजून भूक लागल.
ती कुठं खायला लागली, तू चिपतीच खायला लागली.
थांब.
काय ते फोटो काढते का सदा त्या मोबाईलला तोंडातच काय घुशी की.
का माझ्या आजीचे फोटो काढायल्यावर तुला देखो नका.
लवकर.
हा, नको बाई मला. माणसं काय
पुन्हा पुन्हा पुन्हा.
टाका लवकर फोडणी. हा.
हे बघा, आम्ही जास्त तेल खात नाही, फक्त दोन खाते.
आता की मावशी माय अगं का की सुनबाई असं मरखाची गण्या सायदा बाबा माय आई हाय तर.
आता भात बघा.
का मग हलवायली जानू?
जानूला देतो.
अगं नीट खा बघ
येते.
हे सगळा मसाला आधी खाली काढून घेते.
पोळण जिबीला लागली. माझे हात बघा कुठं.
सगळं खरं आहे, पण पकडत आणली नाही आपण.
काढा काढा. हा,
काय काय पकड पकड.
हे काळा मसाला घरी बनविलेला. आता भाजी झणझणीत व्हायची.
पकड आणू का पप्पा?
तिकडे तेल तापलं मारण्याचं.
मम्मी मम्मी पकड आणू का?
टाकू द्या, पुन्हा काढते. ही गरम मसाला आणि ही सुहाना आणि हवेच मसाला टाकत्या, बाकीचे नाही.
माय ते गॅसवरी नाही. ऐ माय गॅसवरी नाही.
आणि भाजलेलं पीठ आहे.
मम्मी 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 पकड काय तुझ्या भाजीला तर नुसत्या फोटोच काढायचे
हो मॅडम, कळतंय आता गॅस आले तर आम्हाला माहिती आहे, चुलीवर स्वयंपाक केला मी बी. घ्या इकडे गॅसला टावेल.
डोळे बंद करू, डोळे बंद करू.
काढायचे मम्मी पकड आण का?
जळू नका माझ्या भाचीवर तुम्ही. राहू दे बाबा, हे बघा, मी आता थोडंसं आधी पीठ
मी म्हातारी दिसायली ती काकू किती छान दिसायली बघा फोटो.
बघू.
पीठ टाकलं म्हणजे काय होतं?
हे पीठ टाकलं म्हणजे होय.
मन बघा
आईला विचारा, आई भाजीत पीठ टाकलं म्हणजे काय होतंय?
हम्म.
आळून ती भाजी.
चांगलं लागतंय.
भाजी आळून येते. या बाजरीचं पीठ टाकते, आपल्याकडे बाजरीचं पीठ नाही आता सध्याला.
आळून येते, चांगली लागते.
आता मला उठूच द्या आता एकदा.
चांगली भाजी कर बाबू, अशी झणझणीत झाली पाहिजे, सगळ्याला
हा.
उद्या तुमच्या डोळ्यात घुसून पाहिलं पाहिजे.
आवडली पाहिजे. हं?
हा, बरोबर भाजी करते मी. मला भाजी करायची तुम्ही सांगूच नका. आता खोबरं नाही भाजीला.
चांगली माझी भाजी करायला लेकरी सगळी खाल्ली पाहिजे.
तुम्ही
अरे एवढं काळं वाटण्यामध्ये खूप राहायचं.
दुधी सांगा
काळ्या वाटणं टाकले ना, पण थोडं टाकले सगळी मसाले.
आता लागून बघा ठसका आता.
कसं लागतं
मामी आवडलं लवकर हे बी करायचंय भात.
झालं माझी भाजी.
असं वाटेल का भात करायला बसेल मी तिथं. मग रेसिपी सांगेल मामा.
माझी बघा रेसिपी.
कर बरं.
माझ्या भोगणार प्लेट झाकाय नाही का गं?
हो, अहो प्लेट झाकायचं नाही, ती फोडणी टाकली नाही.
भोगणार प्लेट नाही.
थांबा, आता मला गरम पाणी करू द्या, भाजी टाकायचं लगेच करा.
हा.
थोडं गरम पाणी करून टाकली की भाजी.
सासू एकटीच खायली, तिला सोनाला नाही द्यायली.
डॉक्टर म्हणलाय नाही खा म्हणलाय की.
काय खा म्हणला तरी द्या नका ग सुनबाईला.
अत्याचार करते सासू.
सासू खायला चांगलं नसून कसली आहे सोबीनं खाल्लेली.
मला भूक नाही लागली.
तिला बघ एकदा भात भात शिजू दे, कसा तुला भूक लागते या.
भूक लागल्यावर मला खाऊ वाटतं या.
हा.
सासारी जिपऱ्या वारी
तुला भात खायचंय का नाही? हा बघा.
काळ्या तोंडाच्या पोरापासून.
कोणतं तसं झालं.
आता चांगली गद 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 अशी उकळी फुटत त्याला आता.
आता गद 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 उकळी फुटू द्यायची.
कर हळू
आता मीठ टाकते की थोडंसं. पाणी टाकलंय म्हणल्यानंतर मीठ टाकावं लागणार नाही.
कार करायला
जादू मावशी या टेस्ट कराय.
चटई थोडी पुढे घ्या, अशी अलीकडे इथं जाऊ.
आलं दुसरं दुकान लागायले बघ. आई टोकी कसे टाकत होते कुठं बी.
हा. काय आहे?
इथं पडले तुटलंय तिथं.
झुमक झुमक.
ते तुझ्या बायकोच्या जम्पराचं लटकन.
कुणाच्या?
जानूच्या हाय बायकोचे कसं बघा, ही कशी पाणी प्यायला लागली तर बघतो.
हो, खाल्लंस का?
फुटू द्या आता उकळी गद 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 गद.
इकडे बघ बरं.
शिजू द्या माय आता जरा चांगली. लाचर सासू सुनाला ठेवलंय ना, आपण बसली खायला. ह्यालाच म्हणते घरी खंडीचं मन जायना लांडीचं.
आणि सुनबाईचं तोंड बघा की कसं झालंय.
तिचं कसं वळवळ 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 करायला लागलंय बघा. तिला एक तर डॉक्टरनं सांगितलंय खाऊ नका म्हणून काही तिखट, आंबट, तेलकट, चिकन, मासे.
सुनबाईच्या डोळ्याला काहीतरी चावलंय.
तसं तर तिथं जीभ उगा लहा लहा होईल या.
आता तर तिची जीभ काय.
बिर्याणी होईल की आपली?
बिर्याणीवर दात आहे सुनबाईचा.
भेटली बी नाही, तुम्ही बी मागितली होती तेव्हा मला.
दमदिशाने खाली पड.
शिजली का आता भाजी? उतरा खाली मग.
उतरायले आता बघा की.
ते इकडं नको शिव.
चहा पाणी करायचं नसतंय होय ग.
साडी नाही झाली.
मामी कलर नाही पण.
बघा भाजी बघा.
असली होय. नको भाजी असली ग.
बया बया बया, तोंडालाच पाणी सुटायलंय, बघताच तोंडाला पाणी.
मग कुणी केली भाजी?
आता बघा माझी भाची का ना आता का नाही बिर्याणीचं का नाही बिर्याणी करणार आहे.
तुझ्या
तर ते बिर्याणीचं रेसिपी कशी कशी आहे, कशी कशी नाही ते टोटल तुम्हाला सांगणार आहे आणि तिथून दाखवायचं. आता मी कॅमेरा इथं स्टेबल लावणार आहे.
तुमच्या भाचीला साधी आता कुकर ठेवाई ना गेलत बया.
बघा आता कशी करते पुन्हा भात.
बाया.
तुम्ही एकदा जर खाल्ला का नाही भात
मग हाताला जिबाळ्या चाटताल दोन्ही दोन्ही हातानं.
पुन्हा नीट तुम्ही उधारताल पुन्हा ऊसाची वाट.
तर
<laughs> तिखटाला हात आहे सगळ्याच्या मोहरी, माझ्यापेक्षा मोहरी.
हे कांदा, हे टोमॅटो, ही मिरची.
तेल बिल काय?
टाकलंय की माय.
आधी टाकले तेल,
हा
आता हे बघा.
कांदा टाकायचा.
काही काय आहे का ते तेजपत्ता ह्याच्यात हे, दालचिनी.
तेल गरम झालं की कांदा टाकायचा.
बस गप्प बसा माय मावशी, थांबा तिला सांगू द्या.
का आहे ते फक्त आता पटपट सांगायचं, म्हणजे आता ही लय मोठी रेसिपी होत असते हा.
कांदा टाकला की मिरची टाकायची.
हा.
हां, तर मी पाहुण्याला चहा पाणी करून आलो.
या.
सगळं एक करायचं.
तळू द्यायचं. आता आपण पण होतो सगळे चहा प्यायचे.
हा, म्हणलं म्हणलं.
तिनं अगोदर तेल टाकलं, मग तेल चांगलं गरम झालं की कांदा टाकला मित्रांनो.
हा.
जम तू सांग, मी टाकते.
कांदा टाकला, कांदा टाकल्यावर मग
हा तू सांग, मी टाकते.
थांबा तर.
तिनं पुन्हा मिरची टाकली
मिरची टाकली. हे चांगलं फ्राय करून घ्यायचं.
आणि ते चांगले ना असे खळखळ खळखळ उगा हलवून घ्यायचं.
हलवून नाही, तळून फ्राय करून.
जीव करायचा.
हो, तुम्हाला आता जीव एक करायचा ना भाताचा आणि भाजीचा, म्हणून चांगला लागला जीव एक करा.
आता तोवर एक डान्स करा का?
तापीला गळून गेल्या आता.
डान्स करा का?
करा.
हा, नाही शिकला.
करा आता.
हा, करा करा.
मग टोमॅटो टाकायचा.
हा,
आई ते मिक्सरचं भांडं घ्यायचं आदन लसणाची पेस्ट आहे.
अशी करता कुणी पुराणी गराम लिंबाच्या ठिकाणी ग तिथं हाय सुट्ट्याची राणी ग तिथलं अटकत नाही पाणी ग.
अशी करता ही जुनी पुराणी गरामलिंगाच्या ठिकाणी तिथं हाय नाही पाणी तिथलं बसताना तिथं बाई दिवसा बी वाटते भीती.
तिथलं बसतान आईच्या हाती ग तिथं बाई वाटती भीती. तिथलं बसतान आईच्या हाती ग तिथं दिवसान वाटती भीती.
बसताना आईच्या तिथं बाई दिवसा बी वाटते भीती. तिथं येरमाळ्याची सती
तिथं येरमाळ्याची सती ग एक डोंगरावर
काय टाकलं माझ्या नानीच्या ठिकाणी तर राणीच म्हणल्या माय.
आणि काय म्हणले?
नाही तर आलाय का नाही की का राणी म्हणल्या की.
आणि तिथं बसताना आईच्या हाती तिथं बस स्टँड
बस स्टँड बसता नाही.
बसतान म्हणली की माय.
म्हणजे देवी म्हणजे आई बस स्टँडवर बसली होती, मंदिरात नव्हती, असं तुमचं म्हणणं आहे सुनबाईचं.
अग माय बसताना म्हणली ग नाही. हो का ही सांगा ह्या पुढ्या काय काय हाय ते.
अद्रक लसणाची पेस्ट टाकली का रेशमा?
नाही, हे आधी चांगलं तळून घ्यायचं.
हे काय वाटतं.
दे इकडं.
नाही, तिथं आहे त्या मिक्सर मध्ये.
हा.
टोमॅटो चांगला तळला मग अद्रक लसूण पेस्ट टाकायची, कारण की मग तेल सुटतंय.
ऐ कशाला खोललंस गं ही?
चांगलं तेल सुटलं की मग अद्रक लसूणची पेस्ट टाकायची.
बाई बसताना आईच्या हाती
राहू द्या मावशी, राहू द्या, लय येते तर बसाव गं. हा माय ताईला येते, बसा का भोग.
माय तुम्हाला आळस येत आहे, आम्हाला कुठलं यायला.
तुमच्या वणी कुठं आम्ही शिकलो.
आम्ही तेवढ्या परीन ना आहोत, आम्ही तेवढ्या हिरोनिया नाहीत. आम्ही अडाणी माणसं, किती बी केलं तर गावठी खेड्याची माणसं आम्ही.
काय काय टाकायलीस?
अद्रक लसूण पेस्ट.
हो का? आता ना ते चांगलं हलवून घेतलं तिनं जीव एक केला. आता अद्रक लसूण ही पेस्ट केली होती ना मग भाजीला, त्याच भाजीमध्ये थोडीशी ठेवली आणि ते आता त्या मसाल्यामध्ये सगळी टाकली आणि आता हलवायली.
थोडी होती का माहिती त्या हातात पुढ्या कशाची आहे का?
दगडी मसाले, खडे मसाले.
खडी मसाले मला तर दगडाच येत होते माय.
जानू नको पाणी घेतात
सारखं माय पाणी देते माय. करताल काय पालतंय तर भाजी आहे गरम.
ते आणलेले पुढे.
आव आव बरं द्या.
तर अजून एक डान्स करा का?
नका नका नाचू नका, टाका पण.
ए ठुमक ठुमक जब ही टिचाय तू पहाडी पटमा छान छुका पायल घुंगरू बजनी कर गुडमा चाल कर कंगना हाथ में चूड़ी छनहरा,
बस टोमॅटो टाकला की हे खडा मसाला.
काय बाई नवीन गाणं निघलंय की म्हणायला पण येत नाही.
चाल कर कंगना हाथ में चूड़ी छनहरा, चुनरी तेरी हाय हाय चुनरी तेरी चमकनी गुलाबी शरारा. हा. येते का नाच? अशी कमर हलवून दाखव बरं, अशी हलव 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 हलव
नाचा येत इथं बनवाय बसा की.
हलव हलव, अशी कमर हलव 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 हलव.
पण कळतं या.
नाचाय नटायच आहे.
डोईवर पाटी मी आले तुम्हासाठी, डोईवर पाटी मी आले तुम्हासाठी, घ्या ना अगं घ्या ना.
टाकलं की
आपल्याला
आता दगडी मसाले टाकले, खडे मसाले.
ते मग पुढे आणलेलं होतं का नाही मागाच्या, ते आता ते ना टाकले खडे मसाल्याच्या.
थोडं जाऊ करा. पहिले फास्ट पहिले रोटायचं सगळं
फास्ट हाणार कुकरावर हाण नका, तसं कुकर बेंड होतंय.
त्याच्यावर हाणू नको, त्या कुकरावर हाणू नको ते. हा काय तर
ते सगळं
ही काय गॅस थोडी आहे, कमी करायचं जास्त करायचं, मनावर थोडी आहे.
तेच बघायला का.
हातात मोबाईल.
आता हो का, आता हो का बिर्याणी टाक, बिर्याणी मसाला टाकायला लागली बघा, कसं
रेशमा
आता
वाटतंय.
टेस्टिंग पावडर नव्हती का आणली?
नव्हती टेस्टिंग पावडर. थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही टाकायची.
आता थोडीशी हळद टाकली, जास्त बी नाही का हळद टाकायची,
त्यात पण टाकली चिकन मध्ये.
हा
कारण का तुम्ही चिकन मध्ये हळद टाकतो ना, मिक्स करून घेता ना, त्याच्यामुळे बिर्याणीमध्ये थोडीशी हळद टाकायची, जास्त टाकायची नाही. काय काय टाकलं?
मी होय बिर्याणी मसाला टाकला आणि घरकुल मसाला
ती दही बिनी टाकली तुम्ही रेशमा?
घरकुल मसाला टाकलाय बरं का तिनं, आणि हळद टाकली.
ना नाही
हा हा
बिर्याणी मसाला टाकलाय.
काय काय लई तुला थकवा आला का होय ग? हा?
मला थकवा आला नाही तुमचं सांगायला ऐकायला करणार आम्ही सांगणार तुम्ही.
सांबारी मसाला, कांदा मसाला
हा ती चटपट मसाला आहे, ती घरकुल आहे, सुहाना आहे. त्याच्या खाली पुढं पॅकेट दिसतंय बघा मसाल्याचं रेशमा, अजून एकाच्या खाली आहे. टाका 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 त्यात तुम्ही टाकता
हा उद्या झाला आम्ही
बघू दे, बघू दे कसलं आहे. त्या का अजून एक बिर्याणी मसाला त्याच्यामध्ये टाकायली बघा, ती ती वेगळाच आहे.
जल मावशी आमचं पाहिजे बरं दळण तरी आणा ज्वारीचं.
मी आणाय रिकामी आहे, जा तिकडे.
आता तुम्हाला एवढी मोठी चिकनची भाजी करून खाऊ घालायले, चिकनची बिर्याणी करून खाऊ घालायले, भाकरी. माझं एक काम नका का करायचं?
आता हे सगळं टाकलं की ह्या हळद लावून ठेवलेलं चिकन त्याच्यात टाकायचं.
बघा, तिनं ते हे बी टाकलं बरं का बिर्याणी मसाला, अजून दोन पुढे टाकले तर आता तिनं टाकलंय आणि चांगली हलवायली खळखळ.
थांबा, मला तांदूळ द्यावे लागतील काढून. पातेल्यात कशी टाकायचं ना?
आता त्याच्यामध्ये काय काय टाकलं तुम्ही?
जरा खाली घालावं लागत होती.
सगळं टाकलं आम्ही. आता तुम्हाला जे मसाला टाकता येते ते टाकायचं.
सगळं टाकले, माल मसाले टाकले, सगळं टाकले, चिकन सोडलं, तांदूळ टाकले.
आता तांदूळ टाकलंय, पुन्हा घरकुल पण टाकली बरं का.
जळून खराब होईल.
आता पाणी टाकायला लागली.
आता बघा बिर्याणी,
बघा
कुकर भरूनच
बिर्याणी बघा, कुकर भरून आहे बिर्याणी बघा.
बिर्याणी खूप भारी झाली. आता शिजल्यावरच कळून कशी केली.
पुन्हा खा तुम्ही.
सासू ना, सासू सुना.
वरी नरड करून अशी घासू सोडा.
आता चिकन बिर्याणी 3 शिट्यामध्ये.
लय लेकरं.
अगं माय,
कसा केलाय भाजीनं भात, भाजीनं भात,
लेकरं कोणचे
भाचीनं भात केलाय, भाचीनं भात. खा भात आणि फिरा रातभर.
भाजी आणि टाका भात. भाजी बी खाती नुसतं भात.
निस्ता खाती भाची भात.
लोकांची पुन्हा बराबर बराबर बराबर. साध्या खाण्याची चव आहे का नाही?
माय मला तर खाते मी, हे भाकर खाते मी रोज.
मायो
काय त्या खाणं उपयोग आहे, खाऊन उलटा तर बाहेरचं.
आवाज त्या गिळीच्या का?
कसा येतंय वास, वासाचा भात.
माझा हवा वासानं पोट भरताय, टेन्शन घ्यायचं काम नाही.
सासू बघ कसा येतंय वास.
सुनबाई वा वास घ्या वास.
वास घे.
तिथं वाट बघून आता कवा ते उघडतात आणि कवा मला ताटामध्ये खाऊ घालतात मला.
काय आहे तर
जाऊ दे ना.
काय म्हणते सुनबाई, म्हणते मावशी तुमच्या नाती कसले सांग ना आता कसले नकटे आहे ते नकटे.
कसली आहे तर माय सांगा.
मी आणला इकडे कांदा धुवून.
खायची कशी तयारी चालली जोरात.
कशा आता तिरतिर तिरत्या सासा सुना बघा आता कशा आता घरी गेलं की लांबून देतात.
भाचीनी बिर्याणी कमेंट मध्ये नक्की सांगा.
नक्की सांगा आधी, खाल्ल्याशिवाय कशी कळन कशी चव झाली ती बघा.
दिसणाऱ्या माणसाला दिसत. मामी थांबा, हलवू नका, फोटो काढून घेऊ दे मला बी. आमची आज 31ची दीदीला बी दाखवा येते मग. दीदी म्हणते तू असतीस तर कशी ना कशी तर केलीच असती.
कधी दिलेच नाही.
अगं तुम्ही करा की म्हणा तुम्ही सगळे
सारखा नाही पै
धरा सुनबाई.
टाक मला.
सुनबाईला वाडा मायले ताट करून गेल्या सुनबाई.
थोप मोड, थोप मोड मग मम्मी,
<laughs> भाषा कळाली का?
कळाली मला,
हा थोडं थोडं.
थोप मडा थोप मडा थोप मडा थोप मम्मी.
मला माहिती.
<laughs>
चला ए, चल की पोरा.
म्हणजे की मला थोडस वाडा मम्मी.
थोप मोड, थोप मोडच खापमा.
मला माहित आहे.
तुम्ही खा आधी पोट भरा, आम्हाला नाही राहिलं तर.
म्हणजे
नाही नप मग वाजता खाप माहिती पप मरत ऋतुजा मामी बप मसन आप मावल्या.
नाही तसा लागतोय तुम्हाला बी चव आज कळाली.
आता आम्ही सासू एक एक घास घेतो आता.
खरड झाला मग टाकायचे तरी तुम्हाला आहे का गणती टाका म्हणल्यावर मग आपण बी
मग आता तुम्ही महागून तांदूळ टाका पाणी.
हे नाही की
आकारानं टाका वाटायचं.
तिच्या म्हणे कर की ग.
हा.
नाही लिंबू टाकला असतील.
नाही माहित मी.